नमस्कार, Riddhi voices story आपलं स्वागत आहे. वेदना भाग पाच. सकाळी उठल्यापासून काव्याची चाललेली गडबड पाहून तिच्या नवऱ्याने राघवने न राहून तिला विचारलं की काय शिजतंय तिच्या डोक्यात. आपल्या प्लॅनचा त्याला थोडासा अंदाज देत ती आवरत होती. गरज पडली तर तुला फोन करेन असं त्याला हक्काने सांगून ती निघाली. आज वातावरण किती छान आहे असं स्वतःशीच म्हणत तिने गाडी चालू केली आणि थेट ऑफिसला आली. तिकडे वैभव सुद्धा सेजलला कसं मनवायचं याचा विचार करत होता. त्यासाठी त्याने काव्याचीच मदत घ्यायची असं ठरवलं. वैभवचा सकाळी सकाळी आलेला मेसेज पाहून काव्याला आश्चर्य वाटलं. त्याने तिला भेटायला बोलवलं होतं. संध्याकाळी वैभव तिला भेटला आणि त्याने तिला सेजलबद्दल सांगून एक सुखद धक्का दिला. जी गोष्ट कशी करायची याचा विचार काव्या दिवसभर करत होती तीच करण्यासाठी वैभव स्वतः तिची मदत मागत होता. वैभवच्या म्हणण्यानुसार काव्या फक्त सेजललाच कॅफे युटर्नमध्ये घेऊन ये, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आणायचं होतं. त्यासाठी काव्याने लगेचच सेजलला फोन केला आणि तिने तिने केलेल्या सगळ्या मदतीसाठी तिला एकदा भेटून बोलायचं आहे असं सांगितलं. सेजलने सुरुवातीला नको म्हणत टाळण्याचा प्रयत्न केला, पण काव्याचा आग्रह ती मोडू शकली नाही आणि संध्याकाळी कॅफेमध्ये येण्यास तयार झाली. वैभव मनापासून काव्याला thanks म्हणत ते दोघे निघाले. इकडे सेजल क्लिनिकमधून गाडीवर घरी आली होती. अभी न जाओ छोड के दिल अभी भरा नहीं असे शब्द कानावर पडताच सेजल थबकली. तिला तिची आणि वैभवची ती पहिली भेट आठवली, जेव्हा त्याने तिला हे गाणे चालू असताना खूप रोमॅन्टिक पद्धतीने प्रपोज केले होते. ते क्षण आठवताच नकळत तिचा चेहरा खुलला आणि हे अचानक आपल्याला काय होतं याचा विचार करत ती घरात निघाली. पण नेहमीप्रमाणे समोरून कोण आलंय याकडे लक्ष नसल्याने ती अमेयला जाऊन धडकली. तिचा ब्लश करणारा चेहरा पाहून त्याने तिला चिडवायला सुरुवात केली. कशीबशी त्याच्या तावडीतून तिने स्वतःला सोडवले, पण आज वैभव आणि त्याच्या आठवणी मात्र तिचा पिच्छा सोडत नव्हत्या. त्या आठवणींच्या ताब्यातून स्वतःला सोडवत असताना तिला झोप लागली. आकाशातला चंद्रही उद्या भेटणाऱ्या पौर्णिमेच्या आठवणीत अडकला होता. तशीच काहीशी अवस्था वैभवची सुद्धा झाली होती. दुसऱ्या दिवशी सेजल खूप काम असल्याने बिझी इतकी होती की तिला संध्याकाळबद्दल काव्याने आठवण करून दिली. तर तिकडे वैभव मात्र खूप काम असूनही संध्याकाळशिवाय दुसरं काही सुचत नव्हतं. संध्याकाळी ठीक सात वाजता सेजल कॅफे युटर्नच्या पार्किंगमध्ये आली होती. आज कॅफेचं वातावरण तिला काहीसं ओळखीचं वाटत होतं. शिवाय वीकेंड असूनही तिथे फारशी गर्दी नव्हती. हे पाहून तिला थोडंसं आश्चर्य वाटलं. तिने काव्याला ती कुठे आहे हे विचारण्यासाठी फोन केला तर तिला अजून पंधरा मिनिटं लागतील असं कळालं.
तोपर्यंत काय हा विचार करत ती उभी असतानाच कॅफेच्या मॅनेजरने तिला नेहमीच्या टेबलावर बसायला सांगितलं. ती तेथे बसली आणि काही सेकंदात कॅफेमधले लाईट्स गेले आणि कुणी काही बोलायच्या आत समोर असणाऱ्या मोठ्या स्क्रीनवर एक सुंदर कपल्सचे फोटो दिसू लागले. हे सगळं बघून सेजल थक्क झाली, कारण ते फोटो तिचे आणि वैभवचे होते. त्यांच्या सुंदर त्यांच्या सुंदरशा आठवणी आणि प्रत्येक आठवणीसोबत एक मेसेज. सेजलची माफी मागणारा, झालं गेलं ते विसरून जायचं प्रयत्न कर असं म्हणणारा. सेजलची भिरभिरती नजर आता फक्त त्या व्यक्तीला शोधत होती. क्षणार्धात सगळा कॅफे उजळला आणि सरप्राईज असं म्हणत तिच्या वैभवच्या घरचे, त्यांचे सगळे फ्रेंड्स यांचा गराडा सेजलभोवती आला. सगळ्यांशी बोलत असतानाच तिला बॅकग्राऊंडला ते गाणं ऐकू आलं. अधुरी आस छोड के, अधुरी प्यास छोड के, जो रोज यूं ही आ जाऊं तो किस तरह निभाओगी के जिंदगी की राह में, जवां दिलों की चाह में, कई मकान आएंगे तो हमको आजमाएंगे. पुढचं सगळं गाणं तिच्यासमोर वैभवला बघताच तिच्या डोळ्यातून वाहणारं पाणीच म्हणत होतं. तो हळूच तिच्या समोर आला आणि दोघांनी सॉरी म्हणण्यासाठी एकत्र एकमेकांचे कान धरले. तसं अख्खा हॉल हास्यात बुडाला. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.